नमस्कार बालदोस्तांनो. बघा, आज कोणता वार आहे? शनिवार. आणि कसला शनिवार आहे? आनंदी शनिवार आणि आवडीचा शनिवार आहे ना. तर आज शनिवारची तासिका आपण घेणार आहोत आनंदी शनिवार आणि यामध्ये घेणार आहोत कागदी कुत्रा तयार करणे. म्हणजे कुत्र्याचं चेहरा, आपण ज्याला तोंड म्हणतो है ना, तर आपल्याला ते तयार करता आलं पाहिजे. मग कसं तयार करायचं हे आज आपण बघणार आहोत. आता तुम्ही कागदाचा तयार करायचा, घरी गेल्यानंतर थोडासा जाडसर पुठ्ठा म्हणा किंवा साडीचं खोकं असते ना फेकून दिलेलं, तुम्ही तुमच्या घरामध्ये साडी आणलेलं, काही कपडे आणलेले, त्याच्यामध्ये पहा पातळ लवचिक पुठ्ठा असते आणि तो तुम्ही काय करतात, फेकून देतात. पण त्या टाकाऊपासून आपण काही वेगवेगळ्या आयडियाज करू शकतो, त्याच्यापासून वेगवेगळी कलाकृती तयार करू शकतो. कारण कसं आहे, आवड असली की आपण त्यापासून आणखीन वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळी फुलं, वेगवेगळे आपण ह्या जे आनंदी शनिवारी घेतो क्राफ्ट, हे सुद्धा आपण तयार करू शकतो. तर मागच्या शनिवारी आपण काय पाहिलं होतं? कागदी शर्ट पाहिला होता आणि ह्या शनिवारी आपल्याला पाहायचं आहे कागदी कुत्रा तयार करणे. तर बघा, सर्वांनी असा एक कागद चौरस आकाराचा घ्यायचा आहे. कसा कागद पाहिजे? चौरस आकृती एक कागद घ्या. तो बरोबर चौरस आहे का बघा. आयत घेऊ नका, चौरस करा. चौरस करण्याची सोपी पद्धत आहे. एकीकडचं काठ दुसरीकडं दुमडून राहिलेला भाग कट करून टाकणे. हुशार, तसं नाही, इकडं बघा, हे बघा, तुम्हाला जर एखादा कागद चौरस आकृती फाडायचा असेल काय करायचं? एक टोक सरळ रेषेत असं मुडपायचं, हा राहिलेला भाग काढून टाका. मग कसा झाला? चौरस आकृती झाला. बघा, हा राहिलेला भाग जर आपण काढून टाकला तर तुमचा कागद कसा तयार होतो? चौरस. पाच, कारण आपण शिकलेले दोन त्रिकोण म्हणजे एक चौरस. आता हा जरी तुम्हाला त्रिकोण दिसत असेल पण हा जर आपण उघडला तर काय तयार झाला?
चौरस.
किती सोपी आयडिया आहे. आराध्या, तू बघितलंच नाही, मी सांगत होते मगाशी, एक भाग दुसऱ्या भागाला दुमडा, राहिलेला कागद काढून टाका आणि तुमचा हा चौरस आकृती कागद तयार झाला. बघा, याला काय करायचं आता, लक्ष द्या सर्वांनी. हा चौरस आकृती असलेला भाग आपल्याला एक टोक दुसऱ्या टोकाला काय करायचंय, बरोबर दुमडायचं आहे या पद्धतीनं.
या पद्धतीनं, जेणेकरून हा त्रिकोण झाला पाहिजे, दोन त्रिकोण झाले पाहिजे या पद्धतीने. दुमडला धनश्री? नाही झाला व्यवस्थित. काट व्यवस्थित दुमडा आणि खाली बसून करा. तुम्ही सर्वांनी खाली बसून करायचंय. हा, दुमडला बघा, खूपच सोपं आहे. आता काय करायचं, मी इथं मुद्दाम तुम्हाला स्क्रीनवर दिसण्यासाठी इथं करते. बघा, हा भाग तुम्हाला असा मुडपायचा आहे. कसा? बघा, इथं पण तुम्हाला असा एक त्रिकोण दिसला पाहिजे. बघा, दिसलं? दोन्हीकडचे टोक दुमडा. दोन्हीकडचे टोक चांगले दुमडून घ्या. बघा, या पद्धतीनं दोन्हीकडचे हे टोक काय करायचे, पुन्हा त्रिकोणी आकारात असे दुमडायचे, ज्याचे काठ असे थोडे खाली आले पाहिजेत. झालं? या पद्धतीनं दुमडायचं आहे, जेणेकरून हे कान कुत्र्याचे असे दिसले पाहिजेत. झाले? आता बघा, हा जो भाग आहे त्रिकोण, हा असा वर दुमडायचा आहे. बघा, काय दुमडला मी? हा जो त्रिकोण आहे हा असा वर दुमडायचा आहे या पद्धतीनं. झालं? आता इथं तुम्हाला काय करायचंय, दोन डोळे काढायचे. बघा, काय काढायचे? डोळे. बघा, दिसले? कुत्र्याचे दोन डोळे दिसले का? दिसले का? दिसले का सर्वांना? याच्यामध्ये पुन्हा एक असा गोल काढा. असा एक गोल काढा, त्याला एक गोल काढा. बघा, आणि याला आता तुम्हाला काय करायचंय, काळ्या स्केच पेनाने काय करायचंय, कलर करायचं.
काळा स्केच आहे का कोणाकडे? स्केच पेन काळा, ब्लॅक कलरचा स्केच पेन आहे का? ऑफिसमधून आण एकदा, कपाटात आहे बघ, बॉक्स आहे, घेऊन ये. बघा, या पद्धतीनं तुम्हाला इथं डोळे काढायचे, हा खालचा भाग मुडपायचा. आता हा जो खालचा भाग आहे इथं गोंद लावून घ्या आणि हा तोंडाचा आकार त्रिकोणी, हा लाल रंगानं रंगवा आणि हा काळ्या रंगानं रंगवा आणि हा झाला कुत्रा तयार. कुत्र्याचं तोंड तयार झालं. झालं का कुत्रा तयार? हा, आता फक्त डोळे करायचे राहिलेत. डोळे जर रंगवले की लगेच तुम्हाला कुत्र्यासारखा कुत्रा दिसतो, कुत्र्याचं तोंड दिसतं. स्केच आण म्हणा तिला, आण. हा, इकडे बघा सर्वांनी, इकडे बघा, इकडे बघा, काय दिसतंय? डॉग. डॉग मीन्स काय करायचंय? हे खालचं तोंड मुडपायचं, याला रंग द्यायचं, डोळे करायचे आणि हे कान असेच ठेवायचे, कारण कुत्र्याचे कान असेच असतात, है ना? आवडलं का डॉग? तुमचा तयार झाला का? डोळे असे भर मदत करा, थोडे मोठे करा, गोल करा आणि आवडला असेल तर टाळ्या वाजवा. Okay, thank you.